लियाकत बी ताजुद्दीन, गाव माझं नागझरी, जिल्हा लातूर. शेतकीत काम करते मी. सगळी महागाई होऊन बसली आहे. कसं खायचं, कसं करायचं? ही सगळं तेल किंवा हे सगळं महाग झालंय. काय खायचं, किती रोजगार करायचा, काय करायचं? अडचण होते, हातपाय ओढते. असं काम करताना गटुडे घेऊन चालता येत नाही. 200 रुपये हजरी भेटतीये. काय करावं हे सोयाबीन काढताना? महागाई आहेच ना मग. तेलाचे भाव वाढले तर बॅलेन्सचा भाव वाढलाय, साखरेचा भाव वाढलाय, सगळे भाव वाढलेतच आहेत. कशी आमची गुजराण व्हावी, कशी नाही? आता जीच महिलाली काय काय सरकार योजना देणार आहे, काय नाही. आता पस्तोर तर काय भेटलं नाही. लाडकी बहिणीची योजना आली नाही आमच्या पस्तोर. शेतकरी महागाईचा हक्क मागतेत आम्हाला.
मागतोय हक्क, मागतोय हक्क, मागतोय महाराष्ट्र माझा.